नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बनवत आहोत गव्हासाठी अमृत स्लरी. म्हणजे याने ना दाणा पोचणार आणि गहू जर आता दाणा भरण्याच्या अवस्थेत आहे त्यासाठी ही अमृत स्लरी. याच्यासाठी आपण घेतलेला आहे दोन किलो दोन किलो गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर P S B K M B या बॅक्टेरिया येतात. त्याच्यानंतर साधारणपणे दोन तीन लिटर ताक, याच्यात दोन तीन लिटर ताक घेतलेलं आहे आणि ताकासोबत गोमूत्र घेतलेलं आहे एक दीड लिटर आणि दोन तीन किलो शेण साधारणपणे. हे सगळं मिक्स करायचं. वाट वाटल्यास याच्यात एक्स्ट्रा म्हणून आपण हे टाकू शकतो अंडे, एक दहा पंधरा अंडे किंवा बेसन पीठ पण टाकू शकतो. याने ना हे बघा, हे पहिलं मिश्रण तयार केलेलं आहे मी. याने गव्हाचा दाणा भरणार. साधारणपणे दोनशे लिटर तयार केलेलं आहे. दोनशे लिटरमध्ये दीड ते दोन एकर सहज होते याच्यात. व हे वाफेवारे सोडायचे, हे फवारायचं नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण स्लरी टाकली आता जवळपास पाच दिवस होऊन गेले आहेत. मग सध्या स्लरी टाकण्याचं काम चालू आहे. दाणाद्वारे प्रत्येक फडकीला जवळपास पाच ते सात लिटर स्लरी टाकत आहोत. ही प्रत्येक दाणाने गव्हा गव्हाला जाऊ राहिले आहे आणि आपण उरलेली स्लरी डाळिंबाला घालणार आहोत. आपण सांगितलेल्या कृतीप्रमाणे नक्कीच स्लरी बना. आपले नक्कीच माझ्या मते एक पाच ते सहा गोण्या नक्कीच वाढतील. म्हणजे साधारणपणे दोन एकरी दोन ते अडीच क्विंटल नक्कीच उत्पन्न वाढेल. यांनी दाणा भरीव व गोल होईल या स्लरीमुळं. आणि याच्यानंतर याच्यानंतर शेवटला व्हिडिओ मी याचा टाकणार आहे. कृषी पर्व दोन हजार सव्वीस चे प्रदर्शनाचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये जगातली सर्वात बुटकी म्हैस व राहुरी विद्यापीठाने बनवलेला ड्रोन व इतर अजून बरेचसे तंत्रज्ञानाचे उपकरण आहेत व स्टॉलचे पण काही व्हिडिओ आहेत, ते पण नक्की पहा. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकऱ्यांशी शेअर करा. धन्यवाद.